हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजचं पॉडकास्ट कदाचित छोटंसं असेल, पण मला ह्याच्यावरती खूप अर्जंटली बोलायचं होतं. म्हणजे मला असं वाटलं की हे बोलणं खूप जरुरी आहे. आणि सेकंडली, मी आता ट्रिपवर आहे, बाहेर आहे, म्हणजे वेकेशनवर, तर त्याच्यामुळे छोटे छोटे झटपट व्हिडिओज टाकण्याचा प्रयत्न आहे. जिथे म्हणजे कॉन्टेंट मिळतं मला बऱ्यापैकी व्यवस्थित, तर तिथे टाकते. मोठे मोठे रेग्युलर पॉडकास्ट येतीलच, अजून 1-2 दिवसाचा प्रश्न आहे आणि I be back तर विथ आपलं रेग्युलर पॉडकास्ट. तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. तर आजचं पॉडकास्ट असणार आहे let's go मायना. या माणसावरती ना पॉडकास्ट करण्याचं कारण म्हणजे हा माणूस इतका इरिटेटिंग आहे आणि जे काही चालू आहे, जे काही पाहिलं मी, त्या दिवशी मला कॉमेंट आली होती, तर त्या ताईंना पण मी सांगितलं की मला थोडा वेळ द्या, कारण मला ह्याच्यावर आहे ना व्यवस्थितपणे बोलायचं आहे. म्हणजे खरंच यार, मौत का तमाशा मांडला आहे या माणसाने. लिटरली हा गेला, तो गेला, ह्याचं असं झालं, ह्याचं काका गेले, ह्याचे मामा गेले, हिचा दादा गेला, हिचा मामाचा पुतण्याचा मुलाचा मुलगी गेली, आणि त्याच्यावरती हा लिटरली मॉनिटाईज करून एकदम सागर संगीत व्हिडिओ छापतो. आणि त्यावर ज्या लोकांच्या मंद भक्तांच्या ज्या कॉमेंट्स असतात त्या वाचून तर आणि डोकं फिरतं की दादा तू कसला भारी आहे आणि तू त्यांच्या वडिलांसारखाच आहे, तू त्यांच्या वडिलांची जागा घेतली आहे, तू बाप माणूस आहेस, तू देव माणूस आहेस, तू ह्या आहे आणि तो त्या आहे. मला तर हा कुठला तो सिरियलमधला देव माणूस नक्की वाटतो. म्हणजे तसंच काहीतरी ह्याचं सीन आहे. एकतर रिकाम टेकडा आहे, मुलीची कमाई खातो, आईची कमाई खातो, आणि कोणी मागे लिहिलं होतं की ह्याचा काय बिझनेस आहे वगैरे, तर ते बिझनेस वगैरे असतात ना यांचे सगळे नावाला असतात, ते फक्त दाखवायचं साधन असतं. बाकी हे लोक सगळे एक नंबरची हपापाचा माल गप्पापा, ह्याचा तिथे फिरवायचं, त्याचं इथे फिरवायचं, माल फिरवा फिरवीचे धंदे असतात आणि ते बिझनेसच्या नावाखाली सगळं यांचं चाललेलं असतं. बिझनेसवाले इतके रिकाम टेकडे असतात का? इतकं का ज्यांचे ज्यांचे बिझनेस आहेत त्यांना माहिती आहे. नोकरदार माणूस पण इतका रिकाम टेकडा नसतो ना. हा नोकरी धंदा करतो कुठला ना, ह्याचा काही बिझनेस आहे, हा ह्याची त्याची फुकटची कमाई खातो, नुसता कॅमेरा घेऊन फिरतो, फकाफक मारतो, बस काय मिळेल ते शूट करतो. त्या पोरीचं थोडंसं काहीतरी फेस व्हॅल्यू आहे, त्या फेस व्हॅल्यूच्या नावावर हा जितके छापता येईल, जिथपर्यंत छापता येईल तिथपर्यंत छापण्याचा प्रयत्न करतो, बस इतकंच आहे. ह्या व्यतिरिक्त काहीही करत नाही. एक नंबरचा वेला फुकट्या आणि थर्ड क्लास माणूस आहे हा. अरे कोण कोणाचं कोण गेलं तर त्याचा व्हिडिओ ह्याने टाकला, चला बाबा त्यांचं कोणतरी जवळचं कोणतरी गेलं, 4 लोकांना माहिती आहे, पण 4000 लोकांना काही त्याच्याबद्दल माहिती नाही. अर्ध्याहून जास्त कॉमेंट्स अशाच असतात की कोण आहे, काय आहे, त्याचा फोटो तरी लावायचा, कोण आहे तर कळलं तरी असतं, काय तुम्ही सांगताय, कोणाबद्दल सांगताय, पण ठीक आहे जे पण आहे त्याच्याबद्दल फार वाईट वाटलं ऐकून वगैरे असं लोकांनी कॉमेंट केलं आहेत. आणि एक व्यक्ती आहे, ह्याच्या बायकोची वहिनी म्हणजे भावाची बायको, ती अचानक व्हिडिओतनं गायब झाली आहे. तिच्याबद्दल लोकं समोरून विचारतायत की बाबा कुठे गेली ती, काय झालं काय झालं, तर त्यांना सगळ्यांना एकच स्टेपल रिप्लाय करतो की काही गोष्टी खूप पर्सनल असतात, वेळ आल्यावर आम्ही तुम्हाला सांगू आणि आता सध्या ती वेळ नाही आहे, योग्य वेळेची आम्ही वाट बघतोय हे ते. तर मला तर असं वाटतं योग्य वेळ म्हणजे कोणतरी गचकतं ना तीच याच्यासाठी योग्य वेळ आहे, कारण हा कोणी गचकलं कीच येतो सांगायला की असं झालं तसं झालं. इतके दिवस तुम्ही विचारत असाल की का नाही व्हिडिओ आले, तुम्ही विचार करत असाल की का नाही दिसत आहे हा तो तो, तर तो गचकला हेच सांगायला येतो हा, आणि त्याच्यावर लंबा चौडा व्हिडिओ छापतो. नाहीतर काही ना काहीतरी फालतू काहीतरी एकदम जोपर्यंत त्या व्यक्तीचं काहीतरी वाईट होत नाही ना तोपर्यंत हा तिच्याबद्दल मेन्शन करत नाही. मग काहीतरी झालं ना की मग आता हा योग्य वेळेची वाट बघतोय की योग्य वेळेला तो रिव्हील करेल. बाकी पर्सनल काय राहिलं आहे सांगा मला. ज्या गोष्टी पर्सनल ठेवायच्या आहेत, ज्या इझिली पर्सनल राहू शकतात, ज्याच्या लोकांशी काहीही संबंध नाही आहे. आता हाच कोणतो आता जी व्यक्ती बिचारी वारली आहे त्या व्यक्तीबद्दल लोकांना फारसं काही माहिती पण नाही आहे. ह्याने त्याच्यावरती व्हिडिओ बनवला नसता तरी चाललं असतं, पण तरी ह्याने व्हिडिओ बनवला, त्यांची ओळख सांगितली आणि कसं कसं मग तो कसा रिलेट करतो त्या व्यक्तीबरोबर आणि त्यांची डेथ झाली आहे आणि इतके दिवस म्हणून व्हिडिओ येत नव्हते वगैरे आणि मला शब्दच सुचत नाही आहे, शब्दच सुचत नाही. अरे ये मठ्ठ माणसा, जर तुला शब्दच सुचत नाही आहे तर एवढा मोठा व्लॉग ॲड लावून कशाला केलास रे हां टोणग्या. आणि तुला इतकंच जर वाईट वाटतंय तर कोण असं कोणाच्या ना म्हणजे टाळूवरचं लोणी खायला बसेल तिकडे. सगळे कोणीही गेला ना हा त्याच्यावरती व्हिडिओ छापून त्याला मॉनिटाईज करून मस्तपैकी आपली खळगी भरतो. इतका नालायक माणूस आहे हा. कसला बाप आणि कसला काय देव माणूस आणि कसला काय माणूस तरी आहे का हा? माणुसकी नावाचा प्रकार तरी आहे का? सगळं आपलं कॉन्टेंटसाठी, सगळं आपलं कॉन्टेंटसाठी लोकं रडतायत, लोकांचे इमोशन्स सगळे विकायला काढले या माणसाने, बेशरम कुठला. आणि कोण हे मंद लोक आहेत, मठ्ठ लोक आहेत जे ह्याला म्हणतात की तुमच्या घरात असू दे असा एक माणूस, तुमची सगळी लाईफ आहे ना पब्लिक करू दे तो, सगळे असे छोटे छोटे मोमेंट्स तुमचे सगळे कॅप्चर करू दे, तुमच्या बरोबर दिलगिरी व्यक्त करण्याच्या ह्याच्या खाली प्रेटेक्स्ट खाली तू असं सगळं दाखवत सुटू दे, म्हणजे तुम्हाला कळेल कसं असतं ते. हे चोंबडे लोक जे कॉमेंट करतात ते काय माणूस आहे हा? कोणाचं काय तरी बोलायला शब्द सुचत नाही म्हणून एवढा मोठा व्हिडिओ छापतो, त्यापेक्षा मग एक कम्युनिटी टाकून द्यायची ना. आणि कधी रे कधी तुझे व्हिडिओ येत नव्हते, कोणी याला विचारलं पण नाही, याचे व्हिडिओ आले नाही आले, नोबडी is bothered, लोकांना काय फरक पण नाही पडत, कोणी याला विचारत पण नाही आहे की तू का नाही. आणि मुळात त्याचे व्हिडिओ तर येतच होते, दर 2 दिवसांनी जे हा रोज टाकतो ते फक्त 1-2 दिवसाच्या फरकाने येत होते, पण येतच होते, त्याच्यामुळे कोणाला काही असं विशेष काही वाटलंच नाही. आणि बाकी तर सगळं याने सेलिब्रेट वगैरे केलं, स्वतःचा बड्डे मस्तपैकी 2-2 3-3 वेळा सेलिब्रेट केला. त्याच्यानंतर ते कुठलं ते सॉन्ग तिचं ते काम, मग तेव्हा म्हणाल की हां शो मस्ट गो ऑन, मग काम थांबत नाही. आणि बरोबर आहे ना रे, तुझं तर तिच्याच जीवावर पोट चाललंय, तर मग कसं काय तिचं काम थांबवून कसं चालेल? कुठे पण जाशील, कुठल्या पण परिस्थितीत जाशील, इथे उरकशील आणि उठून जाशील, रात्री अपरात्री पण उरकून निघालेला आहेस तू. तर त्याच्यामुळे तू इतका हपापलेला माणूस आहे ना, तू कोणाला तरी दुसऱ्याला जाऊन सांग. आणि ह्याचे जे कोण भक्त आहेत ना फालतू याला कमेंट करत असतात, त्यांना मी हेच सांगते, काय नाही, तो दुसऱ्या टाईपचा देव माणूस आहे, एकदम थर्ड क्लास. मला तर असे लोक आवडतच नाहीत, डोक्यात जातात माझ्या. जे लोक ना दुसऱ्यांच्या दुःखामध्ये सामील होणं तर दूरच, हे लोक कधीच कोणाचे काही सगळे नसतात. हे फक्त कोणाच्या घरी काही वाईट घटना घडली ना ह्याची वाटच बघत असतात एनकॅश करायला. त्यांना दाखवणार की अरे आम्ही तुमच्या दुःखात सामील आहोत, आणि तिकडे कॅमेरा घेऊन कॅप्चर करणार. अरे ज्याला खरंच दुःख असतं ना तो असा कॅमेरा घेऊन असं कॅप्चर करून ते एडिट करून त्याच्यावर बोलायला बसत नाही निबंध लिहून. फालतू माणूस कुठला. आणि त्याची बायको तर त्याच्याहून मोठी आहे शाणी. स्वतःच्या घरच्यांचं तर एक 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 कुठले कुठले पॉईंट कुठले कुठले उचलून हिने विकायला काढले, त्या नवऱ्याला परमिशन दिली, कारण का तेच आहे ना त्याच्यावर खळगी भरते, कारण हिचे कसे चोचले पूर्ण होणार मग. म्हणून मग तो पण म्हणाला असेल, बॉस तुला पैसा पाहिजे, नाटकं करायची आहेत, तुझी सगळी चोचले पुरवायची आहेत ना, हां या दोन पोरांचं तुझी नाटकं जे काढून ठेवली आहेस त्या दोन्ही पोरांना एनकॅश करावं लागेल, त्यांना दाखवून दाखवून विकावं लागेल, त्याशिवाय नाही तुझे नखरे. आता तू तेच कर, तुला त्याच्यासाठीच आणली होती. गावठी कुठली, इतकी मुरडते, इतकं नाटकं अशी करते की बापरे, की काय मैं हिरोईन हू असं वागते स्वतःचं. म्हणजे ही कुठल्या तरी लाला लँडमध्येच जगते. हिला असं वाटतं की आपण काहीतरी मोठे सेलिब्रिटीच आहोत आणि आपली पोरं म्हणजे काय. अरे बाई, तू ती पोरं काढलीस आणि ते पोरांना दाखवून दाखवून आधी आता त्या त्या मुलीला कोण विचारत नाही, तिची असलियत समजली लोकांना, तर तिला आता बाजूला केली, तर आता त्या मुलाला दाखवते, तर दुसरं काढलं आता, तर त्याची असलियत बाहेर येईपर्यंत जोपर्यंत खपतोय तोपर्यंत खपवायचा, असं चाललंय यांचं. ज्या गोष्टी लोक विचारतायत, ज्या गोष्टी लोकांना माहिती आहेत आणि त्यांना सडनली त्या गोष्टी दिसत नाही आहेत आणि ते जर त्याच्यावर प्रश्न करतायत तर त्यांना सांगायचं नाही, ते तंगवून धरायचं. म्हणजे जेव्हा ते काढणार ना बाहेर, काहीतरी फडतूसच असणार आहे, लिहून घ्या. एकतर ती बाई प्रेग्नेंट तरी आहे त्याच्यामुळे लपवून ठेवले, पण जर ती प्रेग्नेंट आहे तर तिच्या नवऱ्याचा काय सीन आहे काय माहिती, तो नवरा पण दिसत नाही आता कुठे. ते आता ते काका कधी वारले, त्याच्यानंतर आता हा साळकाया माळकायांना घेऊन, ह्याच्या साल्यांना घेऊन गेला तिकडे कुठे वाराणसीला. वाराणसीला म्हणजे हे आहेत फुरगण्याचे एकदम, आमचं नाशिक नाशिक नाशिक, उठसूट आपलं उठायचं नाशिकला पळायचं, उठायचं नाशिकला पळायचं. मग त्र्यंबकला का नाही केलंस बाबा तू? हां, त्र्यंबकला करायचं होतं ना. आणि इतक्या दिवसांनी कोण करतं अस्थि विसर्जन? आत्ता तुला वेळ मिळाला? इतके दिवस काय करत होता? खूप मोठा बिझी होता का शेठ? हां, कशामध्ये बिझी होता? कामधंदे तर काय नाहीत तुला. एक नंबरचा फुकट माणूस आहे, कुठे पण तयारच असतो भटकायला. आता काय काय मिळालं नाही तर आता आपण जाऊया फॅमिली पिकनिक करायला आणि कॉन्टेंट पण छापतो मी. आणि काय खरंच म्हणजे काय ह्यांच्या घरात काय कोण आहे की नाही आहे? काय मुलांची काय जबाबदारी आहे की नाही आहे या फुकट्याला? मला वाटतं हाच आयडिया देत असणार मोठेपणा करायला आणि लोकांना अजून काही कळत नाही आहे की हा कसा चालू आहे, चालबाज माणूस आहे. आणि मला वाटतं त्याचा बाबा त्या मुलाचा तो हेच म्हणाला असेल की जाऊ दे, तुम्ही ह्याच्या मागे येडे झालाय ना, व्हा येडे, काय करतो ते करा, नाटकी फालतू कुठचा. तर हा आता फुकट्याच आहे आणि ते येडे घरातले आणि याच्याबरोबर येडे झालेत, याच्याबरोबर कुठे जाईल तिथे आपल्याला जातात ह्याच्याबरोबर, तेवढंच त्यांना पण फिरायला पण मिळतं आणि ठीकच आहे ना. म्हणजे कोणाला आता गंगेमध्ये जर आपल्या नवऱ्याचं की त्या बाईच्या हे होत असेल तर तिला बरंच आहे, म्हणून ती पण म्हणाली असेल चल जाऊ दे, ह्याचा काय थोडा फायदा होतोय तर होऊ दे, आपलं पण काय चांगलंच होतं आहे ना, वाईट तर काही नाही होत आहे, म्हणून आले असतील ते पण. पण किती किती करायचं, ते लिमिट असतं प्रत्येक गोष्टीला. आणि काय दाखवायचं, मला खरंच असं वाटतं की यूट्यूबने आता खरंच अशी काही पॉलिसी आणली आहे ना, तर खरंच ह्यांच्याकडे विशेष करून लक्ष द्या. आणि खरंच काय म्हणजे काय फायदा आहे का त्या कॉन्टेंटचा, किंवा काय अर्थ आहे का त्या कॉन्टेंटला, त्याच्याने कोणाला काही फरक पडणार आहे का, किंवा का बघायचं लोकांनी असं युजलेस कॉन्टेंट. हे खरंच असं एकदम ते जर स्क्रुटिनाइज करणार असतील आणि बघणार असतील तर खरंच खूप चांगली गोष्ट आहे. आणि अशा लोकांना पहिले सगळ्यात पहिले पकडलं पाहिजे जे लोक हे असले फालतूगिरी करतात. म्हणजे लिटरली काय होतं ना ते घाटावर तिथे सगळेजण रडतायत आणि एकमेकांच्या गळ्यात गळे घालतायत, हा आपला कॅमेरा ऑन सगळ्यांना कॅप्चर करत सुटलाय. असं वाटत होतं ना तो कॅमेरा घ्यावा आणि याच्यानं द्यावा एक असा ना टाळक्यातच फोडून टाकावा बावळट कुठचा. अरे कसे रे, तुमच्या घरात असा माणूस असेल तर टॉलरेट कराल का तुम्ही? हां, मला सांगा, स्वतःच्या मनाला विचारा, असं करणारा माणूस टॉलरेट कराल का? तुमचा जिजा कोण असेल असा करत असेल, तुमच्या आई बहिणीचे इमोशन्स कॅप्चर करून विकत असेल, मॉनिटाईज करत असेल तर कराल का सहन? आणि कुठला असला कसला, हा कसला चांगला माणूस, हा कसला, आमचे वडील असे नाही आहेत, आमचा भाऊ असा नाही आहे, आमच्या घरातले पुरुष असे नाही आहेत. हे कोणाच्या घरात असे पुरुष असतात? हा पुरुष नाही आहे, हा काहीच नाही आहे, हा ना आहे तोच आहे थाली बजाव. आणि एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये पण हा प्रमोशन पण विसरत नाही. त्या पोराच्या अंगावर घातलेले कपडे ते पण सो मंडळी, हे जे तुम्ही बघताय योम योमला घातलेले कपडे, तर ते घारुताईचे आहेत. तर तुम्हाला पाहिजे असेल तर लिंक मी दिलेली आहे, लिंक तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल, नाहीतर घारुताई ठाणे इथे तुम्ही चेकआउट करू शकता. आणि इथे एवढं चाललं आहे, म्हणजे इथे एवढा मौत का तमाशा चालला आहे, सगळे रडतायत बिडतायत आणि ती वेट्टा काय करते, ती मोठी काय कुठले काय क्लिप्स काढत होती की काय करत होती काय माहिती, फोन लावते कोणाला, त्या फोनमध्येच लक्ष. ती फुगी एक तशी बघा तेव्हा काहीतरी ऑनलाईन शॉपिंगच करत असते, स्वाईप स्वाईप स्वाईप, का टिंडरवर वगैरे आहेत का या बायका काय माहिती, नुसते आपल्या स्वाईपच करत असतात, अख्खा वेळ त्या मोबाईलमध्ये घुसलेले असतात. तर एवढं सगळं तिथे चाललं आहे, पण ह्यांच्या फॅमिलीला काहीही फरक पडलेला नव्हता. तो नवरा आहे तो तिथे कॅमेरा लावून आपला छापतोय फुटेज, हां, कॅप्चर करण्याचा जितकं मिळताय मिळताय उतना मिळणे दो करून हे पूर्ण पूर्ण कवर करण्याचा प्रयत्न करतोय. बायको आहे ती काहीतरी मोबाईलमध्ये हे करते, मुलगी आहे ती आपलं काहीतरी आपल्याच दुनियेत आहे आणि नेल्स शो ऑफ करते. आजकाल तर काय बाबा नेल्स वगैरे, आणि तिचे हावभाव वगैरे बघितले कसे झालेत ती, म्हणजे बोलून बोलून थकलो रे बाबा. म्हणजे आता बस, आता नेल्स लावले आहेत, आता नेल्स फुटले हिला आणि आता बस एखाद दोन वर्षात आणि काय काय फुटेल हिला. शिंग म्हणते मी मंडळी, शिंग फुटतील लवकरच हिला, आणि नाही फुटली तर फोडतील हे लोकं. आजकाल सगळं काही करता येतं नाही का, रातोरात काहीही निघतं, काहीही उगवतं, तर तसं रातोरात होईल असं तिच्या हावभावावरनं, तिच्या वागण्यावरनं ते सगळं ओव्हरऑल तसंच दिसतंय. खूप घाई झाली आहे तिला मोठं होण्याची, खूप प्रचंड घाई झाली आहे. आणि मोठं होण्याची पेक्षा मोठी झालीच आहे ती, म्हणजे इतकी की ती इतकी घाई झाली, इतकी घाई झाली की अकाली प्रौढत्व आलं आहे तिला. फक्त नाव ते काय ते कॉर्नर आहे, ते कॉर्नरचं तर सगळं कॉर्नरलाच गेलं आहे आणि ती मैना पण कॉर्नरलाच गेली आहे. उलट ती त्या चॅनलची म्हणजे जी सर्वे सर्व आपण ज्याला म्हणतो, जिच्या नावावर चॅनल खपते, तिलाच मला त्या व्हिडिओमध्ये ती दिसली ना किंवा तिचं काही फुटेज आणि तिला दाखवलं की नको वाटतं, म्हणजे तिला बघणंच नको वाटतं. तर बरंच आहे एका अर्थी तसं तर ते कोणालाच बघणं ना, तिच्या आईला बघणं बरं वाटतं ना, तिच्या बापाला बरं वाटतं ना, म्हणजे तिला तर नाहीच नाही अजिबातच. तिचे ते हावभाव वगैरे आणि तिचं ते ती ती आली ना, तिने काही एक छोटासं फुटेज असेल तर तेव्हा ती जे काही झलक दाखवून जाते ना, ती झलक बघूनच असं वाटतं की अरे बापरे शी, काय झालं आहे या मुलीचं, काय करून ठेवलं आहे, काय जरा तिला आवर घाला, नाहीतर एक काय होणार आहे ते जाऊ दे आता, ते तुम्ही वेळ आल्यावर मग त्याच्यावरती व्हिडिओ छापालच आणि सांगालच कशी वाट लागली ते. ओव्हरऑलच गेलेली केस आहे हातातनं, दिसतंच आहे ते. आणि आईचं तर काय वेगळं आता राहिलं काय फक्त बघण्यासारखं तर ते बाळ, ते पण आहे आता थोडं अजून एक 6 महिने 1 वर्ष, त्याच्यानंतर त्याची पण नाटकं वेगळी चालू होतील. 1 वर्षानंतर काहीतरी त्याचा पण कंटाळा येईल. आता ते कसं इनोसंट आहे, निष्पाप आहे, काही काही छक्के पंजे नाही, काय काय कशाची काही माहिती नाही, भ्रांत नाही, त्याच्यामुळे ते एक प्युअर सोल म्हणून बघायला बरं वाटतंय. बट ते पण काही थोडेच दिवस, नंतर परत पहिले पाडे 55 त्याचे पण होणारच आहेत. सो यम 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 यमचा आणि मायनाचा बाप, तुला इतकंच सांगते की तुला इतकंच जर दुःख वगैरे झालं आहे ना तर जरा बंद ठेव, शांत बस, काही फरक नाही पडत आहे. तसं पण काही खास असं काही फ्रुटफुल किंवा काही कोणाला उपयोगी असं काही तुझं कॉन्टेंट नसतं, त्याच्यामुळे आला नाही आला पब्लिकला काही फरक पडत नाही. तुला फरक पडतो तर ते तू कबूल कर आणि सांग की बाबा माझ्या लाले लागतील म्हणून मला टाकायचं आहे, पण मी एक्सेप्ट करू शकत नाही म्हणून तुमच्या नावाने खपवतो की तुम्ही मिस करता वगैरे. तुला कोणीही मिस करत नाही, त्याच्यामुळे तुला वाईट वाटलं ना तर तू मस्तपैकी 12-12 दिवसाचा सगळं काही सगळे कार्यक्रम, आता ते कोणते गेलंय ना त्याची पण अस्थिया नेऊन ये वगैरे, आणि ते पण एकसाथच व्हिडिओ टाक. आता कशाला गेला, ह्याची पण घेऊन जायची होती ना, एकसाथ दोन्ही कामं झाली असती, नाही का? नाही का? म्हणजे यार खरंच मला आनंद नाही होत आहे किंवा मला बरं नाही वाटत आहे गेलेल्या माणसाबद्दल असं बोलताना, किंवा मला खरंच असं बोलायचंही नाही आहे. मला त्या व्यक्तीबद्दल सद्भावनाच आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांबद्दल पण आस्था आहे आणि खरंच त्यांच्या कुटुंबियांना ईश्वर बळ देवो हे दुःख सहन करण्याची. पण मला फक्त आणि फक्त इतकंच म्हणायचं आहे की ह्याच्यासारखा जो नालायक माणूस आहे ह्याला वेळीच आवर घातला पाहिजे. जे कोणी कुटुंबीय आहेत त्यांनी ह्याला सांगितलं पाहिजे की जे काही आहे ते आपलं आपल्यामध्ये राहू दे. जर तुला खरंच आमच्याबद्दल काही वाटतं तर तू जे काही आहे ते आपलं आपलं करूया आपण. प्रत्येक गोष्ट कॅमेऱ्यावर दाखवण्याची गरज नाही आहे. प्रत्येक गोष्ट तू नको कॅमेऱ्यावर दाखवत जाऊ, लोकांना सांग. तू तुझ्या कुटुंबियांबद्दल फक्त जे इमिडिएट तुझी फॅमिली आहे, तुम्ही चौघंजणं फार फार तर तुझी आई तिथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही एक्सटेंडेड फॅमिलीचा जो बाजार मांडता ना त्याची खरंच काही गरज नाही आहे. आणि ते सुद्धा तुम्ही इतकं एक्सप्लेन करून करून लोकांना सांगताय की कोण कोण काय काय कसली कसली स्टोरी, जेव्हा की त्याची काही गरजच नाही आहे. आणि कुठला टॉपिक आहे, काय आहे, कुठला प्रसंग आपण बोलतो काय, आपण लोकांना सांगतो काय, आणि लोकं इतके फुकट झालेत, इतके म्हणजे इतके त्यांच्याकडे काही कामधंदे नाही आहे, असल्या कॉन्टेंटला तुम्ही उचलून धरताय. हे पैसे कमवण्याचं कॉन्टेंट आहे का? खरंच यार मला समजतच नाही आहे लोकांना काय कन्झ्युम करावं इतकंही कळत नाही आहे. काही लोकांवर तर रोस्ट करण्याची वेळच येऊ नये असं मला वाटतं. मुळात आपण ते कॉन्टेंट कन्झ्युमच नाही केलं पाहिजे, त्यांना बघितलंच नाही पाहिजे. ज्या अर्थी तुम्ही त्यांना बघताय त्या अर्थी त्यांना हा सिग्नल जातो की नाही त्यांचं कॉन्टेंट छान आहे आणि ते लोकांना आवडतं आहे म्हणून त्याला इतके व्ह्यूज येत आहेत आणि म्हणून ते त्या प्रकारचं कॉन्टेंट अजून अजून घेऊन येतात.
मुळात आपण काय बघतो, काय बघायचं हे आपल्याला आपलं ठरवता आलं पाहिजे. हे असं कॉन्टेंट कन्झ्युमच नाही केलं पाहिजे. ह्यांना वेळेवरच फाट्यावर मारलं पाहिजे. जेव्हा त्यांना कळेल तेव्हा त्यांना हा सिग्नल जाईल की हे कॉन्टेंट लोकांना आवडत नाही आहे, हे बरोबर नाही आहे, हे वर्क होत नाही आहे, तेव्हा ते नॅचरली ते टाकणं बंद करतील आणि अशा कॉन्टेंटला आळा बसेल. आणि खरंच त्यांना पण जाणीव होईल की कसं कोणाची प्रायव्हसी किती इन्व्हेड केली पाहिजे, कोणाला किती उघडं पाडलं पाहिजे, कोणाच्या किती गोष्टी दुसऱ्यांच्या, आपल्या व्यतिरिक्त इतर लोकांच्या गोष्टी किती रिव्हील केल्या पाहिजेत. आणि लोकांना पण कळलं पाहिजे की दुसऱ्यांच्या लाईफमध्ये किती पोक केलं पाहिजे, किती विचारलं पाहिजे. आता तुम्ही एवढं विचारताय, तो एक का दोन उत्तरं देतोय का, काय सांगतोय का? इतकं विचारल्यानंतर, इतक्या महिन्यानंतर आता तो जाऊन सांगतोय की मी वेळ आल्यावरती त्या भावजईबद्दल सांगेल, त्या वेट्टाच्या भावजईबद्दल. ते पण अजून त्याने काही रिव्हील केलेलं नाही आहे. तर तो ती वेळेची वाट बघतोय. तर ते तुमच्या मनाचा कोणी ते विचार करायला बसलेलं नाही आहे. ते स्वतःला कसं छापता येईल, स्वतःला कधी ते, they are the opportunist. आणि ते त्यांच्यासाठी अपॉर्च्युनिटी म्हणजे कुठलीही अपॉर्च्युनिटी, चांगली वाईट, ते कुठलीही ग्रॅब करतात आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवून मोकळे होतात. त्यांना कोणाच्याही भावभावनांशी काहीही घेणं देणं नाही. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय ऐकायचं आहे, तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी ताटकळत आहात, त्याच्याशी त्यांना काहीही घेणं देणं नसतं. तुम्हाला ताटकळत राहायचं आहे तर राहा ताटकळत. त्यांना जेव्हा वाटेल की ह्याच्यावर आता योग्य वेळ झालेली आहे छापण्याची, तेव्हाच ते ती गोष्ट रिव्हील करणार. तर तुम्ही इतके पडीक आहात का? तुम्हाला काय मिळणार आहे त्यांना विचारून किंवा जाणून घेऊन? काय करायचं आहे आपल्याला? असल्या लोकांना असल्या गोष्टी विचारूही नाहीत आणि असल्या गोष्टी कोणाच्या बघूही नाहीत. मुळात आधी ह्या गोष्टी, हे असलं कॉन्टेंट कोणाचा मामाचा, तात्याचा, काकाचा, मुलाची, मामाची मुलीची सून, हे सगळं असं कोणाचं कोणाचं बघण्याचं काही सेन्सच बनत नाही. एक लिमिट असलं पाहिजे, एवढ्या सर्कलमध्ये पर्यंत तुम्ही दाखवा. हे कसलं हे डेली व्लॉगिंगच्या नावाखाली अक्षरशः बाजार मांडलाय, अक्षरशः काही वाटेल ते दाखवणं चाललंय. आणि तुम्ही आमचेच आहात, आमची फॅमिली, आमची फॅमिली, आम्ही तुम्हाला सगळं सांगतो वगैरे. मग जर सगळं सांगता, काही लपवत नाही, तर मग करा ना. म्हणजे पण कशाला मग त्याच्यासाठी योग्य वेळ आणि ह्या त्या, म्हणजे कन्व्हिनियंटली तुम्ही सगळं सांगता, कन्व्हिनियंटली तुम्ही नाही सांगणार, असं ते तुमच्या मनाप्रमाणे होत नाही ना. मग हे बच्चन तरी देऊ नका की तुम्ही आमची फॅमिली आहात आणि तुम्हाला सगळं माहिती आहे आणि जे तुम्हाला माहिती नाही आहे, जे तुम्हाला माहीत करून पण घ्यायचं नाही आहे, ते पण आम्ही तुम्हाला सांगतो, कारण आता आमच्याकडे काही कॉन्टेंट नाही आहे. पण जेव्हा काही गोष्टी अशा आहेत ज्या आम्हाला नाही सांगायच्या आहेत, मग ते तुम्हाला भलेही कितीही जाणून घ्यायचं आहे पण आम्हाला नाही सांगायचं आहे, तेव्हा तुम्ही आमची फॅमिली नसता, तेव्हा ती आमची पर्सनल गोष्ट असते. म्हणजे खरं ना लोचा या पब्लिकचाच आहे.
तुम्हालाच कळत नाही की तुम्हाला किती ग्रांटेड घेतलं आहे समोरच्याने आणि तुम्ही किती इन्वॉल्व झाला आहात त्याच्यामध्ये, की तुम्हाला लिटरली हाडतूड केलं जातं आहे. तुम्हाला काय हवं आहे काय नको आहे ह्याचा विचार कोणीही करत नाही आहे. जेव्हा की तो विचार सगळ्यात पहिले असला पाहिजे एका क्रिएटरच्या डोक्यामध्ये, की त्याची बांधिलकी असते की समोरच्या माणसाला जे आपलं ऑडियन्स आहे त्यांना काय आवडतं आहे, त्यांना काय जाणून घ्यायचं आहे, त्यांना तुमच्याकडनं काय अपेक्षा आहेत, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणं किंवा कॉन्टेंट रिलेटेड तसं कॉन्टेंट त्यांना देणं ही एका क्रिएटरची जबाबदारी आहे. पण हे DBSच्या बाबतीत त्यांना हे झालं आहे उलटंच. मग ते DBS कुठल्याही लेवलचं असू दे, मग ते हिंदीमधले असू देत, नाहीतर मग मराठीमधले असू दे, मेल असू दे, फिमेल असू दे, यांना लोकांनी इतकं उचलून धरलं आहे, इतकं उचलून धरलं आहे की त्यांना असं झालं आहे की अपुनीच भगवान आहे. म्हणजे लोकांच्या भावभावनांचा काही त्यांना घेणं देणं नाही आहे. त्यांनी लोकांना ग्रांटेड धरलेलं आहे, जेव्हा की ते त्यांचं जे पण काही आहे ते लोकांमुळेच आहे. हे बेसिकच, हा बेसच ते विसरलेले आहेत. हे असं उलटं चित्र बघायला मिळतं आहे. लोकं इतके इमोशनली मेंटली इन्वॉल्व होऊन जातात की त्यांना त्यांच्यापासनं डिटॅच करणं हे खूप डिफिकल्ट झालेलं आहे. तर मला असं वाटतं की जी आपली जवळची माणसं आहेत, जी आपली खरोखर जे आपल्या आजूबाजूला आहेत, मित्रमैत्रिणी, आई वडील, नातेवाईक, जे पण कोण आहेत, ज्यांच्याबरोबर तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं त्यांच्याबरोबर तो जास्तीत जास्त वेळ घालवा, त्यांच्याबरोबर जास्तीत जास्त कनेक्ट होण्याचा प्रयत्न करा. ते जास्त इम्पॉर्टंट आहे ह्यापेक्षा की हा माझ्या प्रश्नाचं उत्तर का देत नाही आहे, ह्याची मामा कुठे आहे, ह्याची मामी कुठे आहे, ह्याचा भाऊ कुठे आहे, ह्याचा तात्या कुठे आहे, ह्याचा काका कुठे आहे, ह्याच्या भावाने चॅनल ओपन केलं ते बघा, ह्याच्या बहिणीने चॅनल ओपन केलं ते बघा, मग ह्यांच्या लाईफमध्ये काय चाललं आहे, मग ह्याच्या बहिणीच्या चॅनलबरोबर ह्याचं चॅनल कम्पेअर करून बघा, ह्याचं हे चाललं आहे का, त्याचं ते चाललं आहे का. हे काही नसून फक्त आणि फक्त दुसऱ्याच्या आयुष्यात अननेसेसरी डोकावणं आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मला खरंच कळत नाही आहे. हे जे कॉन्टेंट आता हा 2-3 दिवस टाकतोय ते बघून मीच खरं निशब्द झाले आहे. म्हणजे मला खरंच सुचेनासं झालं की असं कॉन्टेंट कोण शूट पण करू शकतं, अशी फॅमिली अलाव पण करते की असं काही शूट करून टाकायला. म्हणजे त्या फॅमिलीची काय मजबुरी आहे की ते पण इतके हपापलेले आहेत की त्यांना काय माहिती आहे का की आपला जावई बाबा अजून काही करू नाही शकत तर जाऊ दे, करू दे, आपल्याच मुलीला मिळतं आहे ह्याच्यातनं जे काही इन्कम येणार आहे ते सगळं, त्याच्यावर आपल्याच मुलीची मजा होते तर करू दे, आपलं आपण नाही त्यांना मदत करणार तर कोण. ही अशी भावना आहे की काय आहे I just don't know. पण हे माझ्या समजच्या बाहेर आहे म्हणून मी आज तेवढ्यासाठी एवढी बडबड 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 केली, कारण हे खूप भयानक आहे, विदारक आहे आणि अनएक्सेप्टेबल आहे, ॲटलिस्ट फॉर मी.
तुम्हाला काय वाटतं ह्याबाबत ते मला नक्की कॉमेंटमध्ये कळवा. आणि प्लीज अशा अशा व्हिडिओजना जास्त भाव देऊ नका, अशा व्हिडिओजना जास्तीत जास्त टाळा, जेणेकरून ह्या प्रकारचं कंटेंट अपलोड होणं हळूहळू का होईना कमी झालं पाहिजे. मेलेल्या माणसाचं कॉन्टेंट बनवून ते छापणं आणि त्याच्यावरती पैसे कमवणं, त्याला पैसे कमवण्याचा एक मार्ग बनवणं हे भयानक पाप आहे. ह्याच्यापेक्षा अजून भयानक काही असूच शकत नाही. आणि प्लीज ह्या असल्या पापाचे भागीदार बनू नका, इतकंच सांगते आणि आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा म्हणजे सगळं मिक्स जे काही माझ्या मनात होतं ते मी सांगितलं आहे. सो ऑल इन ऑल एक जनरल पॉडकास्ट बनवलं आहे असं समजा. हा एक निमित्त होतं, बट हा मला तुमच्यापर्यंत, मला जे काही वाटत होतं ते तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं. सो ते मी ह्या व्हिडिओ थ्रू पोचवलेलं आहे. I hope you will understand. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये काहीतरी छान अशा मस्त धमाकेदार कॉन्टेंट सोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.